सिंधुदुर्ग जिल्ह्यात प्रथमच ओरोस इथं Mahindra first choice multi brand car service workshop, Jaitapkar automobiles.
Lok Sabha निवडणुकीचा प्रचार आता शिगेला पोहोचला आहे. शिवसेना प्रमुख उद्धव ठाकरे 18 एप्रिल रोजी कणकवलीत विनायक राऊत यांच्या प्रचारासाठी जाहीर सभा घेणार आहेत. विनायक राऊतच पुन्हा खासदार हा दृढ निश्चय आम्ही केल्याचे भाजपा जिल्हाध्यक्ष प्रमोद जठार यांनी सेना भाजपच्या संयुक्त पत्रकार परिषदेत सांगितले. केवळ लोकसभाच नव्हे तर विधानसभा निवडणुकीतही कणकवली विधानसभा निवडणुकीत युतीचाच विजय होईल असा दावा आमदार वैभव नाईक यांनी केला.
जैतापकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्स 20 वर्षांपासून गृहस्वप्न साकार करणारं एक नातं विश्वासाचं.
गरीब घरातून जन्माला येऊन गरिबीवर मात करत एक वेळ गरिबीवर मात करण्यासाठी आणि शिक्षणासाठी, कुटुंबाच्या उदरभरणासाठी परिस्थितीने कप बशा विकायचं सुद्धा काम करावं लागलं, पण गरिबीने लाजले नाही आणि या गरिबीतनं बाहेर येऊन या सिंधुदुर्गाचे खासदार झाले, सत्ता आली तरी माजले नाही. अशा विनायक राऊतांना पुन्हा खासदार म्हणून निवडून द्या असं आवाहन आम्ही या सगळ्या साही विधानसभेमध्ये केलं. आणि अशाच गरिबीतनं आलेला गुजरातमधल्या ट्रेनच्या प्लॅटफॉर्मवरती चहा विकणारा देशाचा पंतप्रधान व्हायचा असेल तर असाच गरिबीतनं वर आलेला, गरिबीची जाण असलेला विनायक राऊत हे पुन्हा त्या ठिकाणी खासदार व्हायलाच पाहिजेत असं आग्रह नरेंद्रभाई मोदी पंतप्रधान होऊ द्या, त्यासाठी राऊत साहेबांना खासदार करा असा प्रचार दौरा आम्ही पूर्ण केला. आज काल देवगडचा प्रचार दौरा पूर्ण झाला. आज कणकवलीच्या प्रचार दौऱ्यासाठी आम्ही सगळी फौज त्या ठिकाणी सकाळी नाटळला प्रचार दौरा पूर्ण झाला, सभा झाली, हरकुळला सभा झाली. आता खारेपाटण, नांदगाव आणि कळमट अशा 3 जिल्हा परिषद गटशाळा सभा होतील.
18 तारखेला आपल्या मुख्य मुद्द्याकडे येतो. 18 तारखेला कणकवलीमध्ये उपजिल्हा रुग्णालयाच्या समोरच्या मैदानात संध्याकाळी ठीक 5 वाजता शिवसेना, भाजप, RPI, Rasap महायुतीचा महामेळावा, जाहीर सभा शिवसेना प्रमुख माननीय उद्धवजी ठाकरे, भारतीय जनता पक्षाचे नेते केंद्रीय मंत्री सुरेशजी प्रभू आणि महाराष्ट्रातील शिक्षण मंत्री कोकणचे सुपुत्र विनोदजी तावडे यांच्या प्रमुख मार्गदर्शनाखाली कणकवलीमध्ये 18 तारखेला संध्याकाळी 5 वाजता आणि उद्योगमंत्री सन्माननीय सुभाष देसाई साहेब यांच्या प्रमुख मार्गदर्शनाखाली 18 तारखेला संध्याकाळी 5 वाजता जाहीर सभेचे आयोजन करण्यात आलेले आहे.
सुभाष देसाई,
सिंधुदुर्गातील 2 सभागृह म्हणजे आहेत त्या दिवशी लोकसभेमध्ये, एक देवरुखला आहे सकाळी आहे 11 वाजता आणि दुसरी संध्याकाळी 5 वाजता कणकवली येथे जाहीर सभा आहे. या 4 वक्त्यांसोबतच आमदार प्रसादजी लाड, आमदार वैभवजी नाईक,
दीपक भाई.
दीपकभाई, पालकमंत्री दीपकभाई याबरोबर शिवसेना भाजपचे सगळे यशस्वी नेते या ठिकाणी
हां, ते.
खासदार विनायक राऊत साहेब यांना बहुमताने निवडून द्या हे आवाहन करण्यासाठी या जाहीर सभेचं आयोजन आहे.